पावसाने हंगा नदीला पूर, वाहतूक बंद. आमदार, खासदार यांनी लक्ष देऊन पूल करण्याची नागरिकांची मागणी. Shreegonda तालुक्यात पावसाने हाहाकार केला असून पावसाने बेलवंडी ते पिंपळगाव पिसा वाहतूक पहाटेपासून ठप्प झाली आहे. या दोन गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर बेलवंडी जवळील हंगा नदीवरील पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे वाहतूक बंद आहे. वास्तविक पाहिलं तर कोट्यवधी रुपये खर्चून या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणचं काम सध्या चालू आहे. पण या नदीवर असणाऱ्या नवीन पुलाचे काम होणे गरजेचे असताना या रस्त्याच्या एस्टिमेटमध्ये पुलाचा समावेश केला नाही. त्यामुळे कोट्यवधी रुपये रस्त्यावर खर्च केले तरी पूल व्यवस्थित नसल्याने नागरिकांचे दळणवळण बंद झाले आहे. तरी आमदार विक्रमसिंह पाचपुते व खासदार निलेश लंके यांनी या पुलाकडे लक्ष देऊन लवकरच पूल करण्याची मागणी नागरिक करत आहेत.
नमस्कार, मी सर्जेराव साळवे, स्टार इंडिया 1मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज माझ्या पाठीमागे आपण पाहत आहात, पावसाच्या पाण्यामुळे या ठिकाणी आज हा पिंपळगाव आणि बेलवंडी या दोन गावांना जोडणारा मधला रस्ता हा आज पाण्यामुळे बंद पडलेला आहे. तर नागरिकांना, स्थानिक नागरिकांना जाण्या येण्यासाठी आज हा रस्ता बंद आहे. तर वर्षानुवर्ष ह्या रस्त्याची परिस्थिती जर पाहिली तर थोडा जरी पाऊस आला तर हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होत आहे. ह्याच रस्त्याने पिंपळगाव येथे माजी आमदार राहुल जगताप यांचं निवासस्थान ह्याच रोडने पुढे गेल्यानंतर त्यांचं गाव आहे आणि ह्याच रोडने भरपूर बेलवंडी येथील नागरिक सुपा MIDCमध्ये आज कामासाठी ये जा करत आहेत. परंतु आज पावसामुळे हा रस्ता बंद झालेला आहे. नागरिकांची मोठी अडचण होत आहे. शालेय विद्यार्थ्यांची देखील मोठी अडचण या ठिकाणी निर्माण होत आहे. हा नूतन रस्ता सिमेंट कॉन्क्रीटीकरण करून या ठिकाणी बराच झालेला आहे. परंतु रस्त्याचं काम करत असताना आज यावरती कुठेही पुलाचा समावेश त्यामध्ये करण्यात आलेला नाही आहे. तर हा महत्त्वाचा पूल हा रस्त्याचं काम करत असताना होणं गरजेचं आहे. परंतु त्यांच्या एस्टिमेटमध्ये कुठेही पुलाचा हा समावेश नसल्याने आज बेलवंडी असतील किंवा पिंपळगाव असतील, ह्या रस्त्याने ये जा करणारे जे लोक असतील सगळे आज नाराज झालेले आहेत. तर नागरिकांची मागणी या ठिकाणी अशी आहे की विद्यमान आमदार असतील, विद्यमान खासदार असतील, त्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन ह्या रस्त्यासोबत पुलाचं काम देखील होणं गरजेचं आहे. तर आज बेलवंडी ते हंगा नदीवरती आज मोठ्या प्रमाणावर पुलाचं पाणी आलं आहे. या ठिकाणी वाहतूक देखील ठप्प झालेली आहे. बेलवंडी आणि पिंपळगाव रस्त्याला जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे. या पुलावरती आज पाणी आलेलं आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून या ठिकाणी पुलाचं काम झालं, रस्त्याचं काम या ठिकाणी झालं होतं, परंतु या ठिकाणी पूल न झाल्यामुळे आज हा रस्ता बंद झालेला आहे. तर नागरिकांना काय वाटतं या ठिकाणी आपण जाणून घेऊया.
आज या ठिकाणी बेलवंडी पिंपळगाव रस्त्यावरती जो पूल होणार होता हा पूल न झाल्यामुळं नागरिकांच्या गैरसोय झालेली आहे. त्याचबरोबर हा पिंपळगाव बेलवंडी लिंबीपासून अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावर पूल होणे फार गरजेचं होतं. या पुलाकडे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील या सर्वांनी लक्ष देण्याची गरज होती. त्यामुळे लोकांची अडचण होत आहे. इमर्जन्सीमध्ये कुणाला जर दवाखान्यामध्ये जायची पाळी आली तर या ठिकाणी काहीच करता येणार नाही. तरी लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे, या पुलाकडे लक्ष देऊन हा पूल लवकरात लवकर कसा करता येईल हे पाहावे.
पण आता सध्या रस्त्याचं काम चालू आहे, काही ठिकाणी झालेलं आहे, पण अद्याप तरी या रस्त्यावरती पुलासाठी निधी पडलेला नाही. त्यासाठी तुम्ही काय सांगाल मग?
हा पूल सर्वांच्याच दृष्टीने महत्त्वाचा आहे. या पुलासाठी लक्ष देऊन या पुलासाठी सर्वांनी लक्ष दिले पाहिजे आणि मी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी या पुलासाठी जास्तीत जास्त निधी देऊन हा पूल लवकरात लवकर करावा.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं या पुलाबद्दल? पूल व्हावा कसा व्हावा?
मला कधी बोलतोय? हा पूल होणं खूप गरजेचं आहे, एवढंच वाटतंय.
मग इतके दिवस पूल झाला नाही का नाही झाला, काय वाटतं?
पूल नाही झाला, रस्ता झाला पण पूल झालेला नाहीये. ह्याच्यात पूल थोडी हाईट देऊन पूल होणं गरजेचं होतं.
थोडा पाऊस झाला तरी हा पूल लगेच वाहतुकीसाठी बंद होत आहे. यासाठी हा रस्ता होताना त्या रस्त्याचं पुलाचं एस्टिमेट या ठिकाणी होणं गरजेचं होतं. पुलाचं एस्टिमेट करून तो रस्ता रस्त्यामध्ये पूल समाविष्ट करणं गरजेचं होतं. तसं न करता डायरेक्ट हा रस्ता करण्यात आला आहे, परंतु पूल झालेला नाहीये. तुम्हाला काय वाटतं, काय बोला?
रस्ता होणं गरजेचं आहे. रस्ता होऊन पूल पण होणं गरजेचं.
या ठिकाणी पुलाचं पाणी, पुलावरती पाणी आलेलं आहे, वाहतूक ठप्प झालेली आहे, त्यामुळे शेतीस देखील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्याबद्दल नागरिकांना काय वाटतं आपण जाणून घेऊया.
आज हंगा नदीवर, हंगा आणि पळसा ही जोड नदी आहे आणि आता नवीन काम चालू आहे. पूर्वी ठीक होतं, साधनं नव्हती, परंतु आता म्हणजे नवीन काम असून बी त्याचा पुलाचा प्रस्ताव कामामध्ये घेतलेला नसल्यामुळं शेतकऱ्यांची, आणि आपण पाहतो की काही बऱ्याच गाड्या नदीमध्ये वाहून जातात आणि तशी परिस्थिती निर्माण होऊ नये याच्या म्हणून तालुका प्रतिनिधींनी, ग्रामस्थांनी या कामाकडे लक्ष देण्याची गरज होती, पण त्यांच्याकडून तसं घडलेलं नाही. आणि तसं ते पूल नसल्यामुळं त्याचं पाणी डिवाइड होऊन शेतामध्ये शिरलेलं आहे. मग पंचनामे करा, हे करा, त्याला सामोरं जाण्यापेक्षा अगोदरच प्रतिनिधींनी त्याच्याकडे लक्ष वेधलं असतं आणि पुलाचं काम जर केलं असतं तर ही परिस्थिती आज शेतकऱ्याच्यावर आणि ग्रामस्थावर काम होऊन सुद्धा जाता येत नाही ना. नवीन काम चालू आहे. ब्रिटिशांनी पूर्वी 100 वर्षाचं धोरण आखून केलं आणि आज आपण ब्रिटिशांच्या पेक्षा पुढे गेलेलो असं म्हणतोय, परंतु तसं काम होताना काय दिसत नाही. आणि मग आता आम्हाला न बोलता बोलण्याची पाळी आमच्यावर येते, हे मोठं आपलं दुर्दैव आहे. आणि याची नोंद पुढील कामात घेतली जावं ही अशी ग्रामस्थांची आणि सर्व गावकऱ्यांची मांडणी आहे किंवा इच्छा आहे, तर याच्या सुधारणा होण्याची गरज आहे. धन्यवाद.
पिंपळगाव ते बेलवंडी हा या रस्त्याचं काम चालू आहे, पण या कामामध्ये येथे हा पूल जो आहे या पुलावर, हंगा नदीच्या पुलावर कमीत कमी 3 ते 4 फूट पाणी आहे, वाहतूक बंद आहे. या कामामध्ये हा पूल केला असता तर दळणवळण आणि पिंपळगाव, विसापूर, बेलवंडी या ठिकाणी, बेलवंडी परिसर आणि परिसरातली गावे या सर्वांना त्याचा फायदा झाला असता. आणि आता सणासुदीचे दिवस आहे, लोकांची ये जा आहे. काल बैलपोळा होता, या पूल नसल्यामुळे या ठिकाणी गावातील पोळ्या ऊस पोळा उत्सवासाठी, बैल पोळ्यासाठी शेतकऱ्यांनी इथपर्यंत बैल आणू शकले नाही आणि लोकांना ये जा होत नाही. तरी या प्रतिनिधींनी आणि सर्वांनी मिळून या पूल व्हावा अशी विनंती. हा पूल प्रतिनिधींनी यावर लक्ष घालावं, त्यांची जबाबदारी असेल तर खासदार, आमदार, इतर सदस्य त्यांनी यामध्ये लक्ष घालून या पुलावर पूल व्हावा अशी अपेक्षा.
मी सर्जेराव साळवे, Star India 1.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.